तर तर स्वागत आहे तुमचं रामकृष्ण हरी मंडळी. तर मी हे काय बनवते, आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की माझ्याकडे हे फळ कुठलं आहे. बघून घ्या आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की हे फळ कुठलं आहे. तर मग मित्रांनो, हे आहे, हे बघू शकता तुम्ही, हे आहे कौठ. तर मी हे माझ्या शेतातून गोळा करून आणलेत. तर मी चार कौठं गोळा करून आणले होते. त्यातलं मी कौठ बाजूला केलं, त्यातल्या काही बिया होत्या, त्यात काही बिया होत्या ह्या. मी ते पूर्ण कौठ काढून आपलं पुरणाची जी चाळण असते, तुम्ही बघू शकता ही जी चाळण आहे, ह्या चाळणीमध्ये मी पूर्ण ते कौठ आणि बिया, म्हणजे कौठाचा जो गर आहे आणि बिया ह्या दोन्ही सेपरेट करून घेतल्यात. त्यामध्ये जर सपोज तुमच्याकडे दोन वाटी असा गर असेल कौठाचा, तर एक वाटी तुम्ही त्यामध्ये साखर किंवा गूळ घेऊ शकता. ते मिक्स करून मी इथे परतून घेतलं आहे. तर पर परतताना पूर्णपणे जेव्हा असं खाली असं व्हाईट व्हाईट व्हायला लागेल, हे बघा असं पांढरसर जी लेअर येते अशी जेव्हा व्हायला लागेल तर तेव्हा हे झालं आहे असं आपण समजूया. तर ही रेसिपी आहे, तर ही माझी पणजी करायची. तर याला ती कवठाच्या वड्या असं बोलायची. तर इतक्या सुरेख आणि इतक्या छान लागतात. मला मुळातच कौठ हा हे फळ इतकं आवडतं. मी नेहमी याला म्हणजे जोपर्यंत मला ही रेसिपी माहिती नव्हती तोपर्यंत मी याला गुळामध्ये कालवून नुसतंच खायचे. पण आता ही जी रेसिपी आहे ही इतकी, तर मी प्रत्येक सीझनला कवठाचे बघू शकता तुम्ही कसं परतले, प्रत्येक सीझनमध्ये कवठाच्या मी ही नक्की बनवते. तर तुम्हाला मी वड्या पा जेव्हा बनवेल, याच्या वड्या जेव्हा पाडेल ती पण रेसिपी टाकून देईल. पण आत्ता म्हटलं परतताना पण एक रेसिपी टाकून द्यावा. तर तुमच्याकडे या म्हणजे कौठ काढल्यानंतर फोडल्यानंतर याला काय म्हणतात हे तुम्ही नक्की कमेंट करून मला सांगा. आमच्याकडे याला करोटी म्हणतात. तर ह्या करोटीमध्ये घ्यायचो आणि आम्ही सर्व भावंड हे एकत्र मिळून खायचो. तर लहानपणी मजा होती खूप. तर कमेंट करून मला नक्की सांगा की तुमच्याकडे ह्याला काय म्हणतात. परतून झाल्यानंतर मी आता असं केलं आहे बघा, ताटाला तूप लावलं आहे आणि हे असं पसरून घेतलं आहे बॅटर पूर्ण, इथे पण आणि इथे पण. आता थोडंसं थंड झालं की याचे छानपैकी वड्या पाडायच्या आणि म्हणजे माझ्या तोंडाला आत्ताच पाणी येते, इतकी छान वा लागते ही कवठाची वडी. तुम्ही प्रत्येकाने एकदा तरी ट्राय करा, बघू शकता. आणि याचा कलर तर इतकं छान येतो, डार्क चॉकलेटी आपण म्हणू शकतो ना असं. आणि याला जर रॅप करून जर आपण मार्केटमध्ये विकलं ना दिवाने होऊन जातील लोक. बघू शकता तुम्ही. तर आता थोड्या वेळाने याच्या वड्या पण पाडणार आहोत.